दिनांक वीस दिनांक वीस नऊ पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसहा वाजण्यादरम्यान M I D C police Thane हद्दीतील तीनशे सातमधील गुन्ह्यातील आरोपी नामे विकास उर्फ विकी डोलारे आणि विशाल शिंदे यांना कोर्टाने जामीन मंजूर केल्यानंतर साडेसहा वाजता त्यांची सुटका झालेली होती. परंतु त्यांच्या समर्थनार्थ एम I D C हद्दीतील एक बारा ते पंधरा तरुण मुले या ठिकाणी गोळा गोळा होऊन त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला आणि आनंदोत्सव साजरा करून त्याचं व्हिडिओ काढून ते इंस्टाग्रामवर टाकून समाजामध्ये भीती, दहशत निर्माण केली होती. ही सा इंस्टाग्रामवर पोस्ट पाहिल्यानंतर त्यांच्यावर त्यांना शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करून त्यांना आणून त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे वीस, एकशे पस्तीस, सदोतीस तीन प्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.
नागरिकांना काय आव्हान असेल?
नागरिकांना आव्हान आहे की जे गुन्हेगार आहेत, जे जामिनावर सुटतात, त्यांच्या सम समर्थनार्थ जर कुणी जेलच्या बाहेर आनंदोत्सव साजरा करत असेल तर त्यांच्यावर यापुढेही अशाच प्रकारे कारवाई करण्यात येईल. असेल तर मला सांगा, म्हणजे मी परत वाटलं तर घेऊ.
काहीच काहीच कन्फ्युजन नाही आहे. एकद एकदम व्यवस्थित आणि बरोबर आहे.
हां,
शॉर्टमध्ये एकदम.
शॉर्टमध्ये.
लिंक पाठवून देतो.
कशाची?
बातमी लागलेली आणि बॉसला पण पाठवतो.
इन इंस्टाग्रामवर त्यांनी समाज माध्यमावर टाकून दहशत निर्माण केली. वाटलं तर परत एकदा घ्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.